इस वक्त
प्रतीक्षा संपलेली आहे मंडळी. अहो कशाची? अहो पाच लाखाच्या घराबद्दलच जे टायटल, जे बोर्ड संपूर्ण सांगणार, संपूर्ण माहिती देणार आहे. ऑफिसमध्ये बसलेले आजूबाजूचा आवाज येऊ शकतो, दक्षता घ्यावी. आमचे जे असणार आहे, जे सांगणार आहे आम्ही, सगळं काही तुम्हाला क्लिअर भेटणार आहे. शाहिद भाऊ पण त्यांच्या जो फेसबुक आहे त्याच्यावरती कार्यरत आहे. मंडळी चला पाच लाखाच्या घराबद्दल सुरुवात करू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views channel आहे, रिअल इस्टेट आहे, पण एजंट ब्रोकर आपण नाही आहे. मंडळी आज खूप मोठा दिवस आहे, एक मे कामगार दिवस आहे आज.
आज म्हणजे आपलाच दिवस आहे.
आपलाच दिवस आहे.
पण तरी पण आम्ही तुमच्यासाठी हे काम करणं बंद केलेलं नाहीये की तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणार म्हणजे पोहोचवणार.
हंड्रेड पर्सेंट. आणि बरेच
कारण की रोज नवीन नवीन लोक सर्च करत आहेत, बघत आहेत. त्यामुळं कसं एक दिवस जरी आमचा वेट झाला तर ते काही लोक जे घेणारे आहेत त्यांचं खरंच स्वप्नातलं घर पूर्ण होणार आमच्या या Pune Property Views बरोबर. ते लोकांना आम्हाला सोडायचं नाही, त्यांना आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे, त्यांना आपलं प्लॉट दाखवायचा आहे, जागा दाखवायची, त्यांना आपलं जे आहे टायटल जे आज की तुमच्याच जागेवर बनणार आहे तुमचा बंगला आणि तोही फक्त पाच लाखामध्ये.
<coughs> नाही सोडायचं खरं. नाही मंडळी, काही असे मला मेसेज आले होते. आज मी निगेटिव्ह बोलणार नाही, आज मी पॉझिटिव्ह बोलणार आहे. मला भरपूर असे मित्रांचे मेसेजेस आले, ताईचे आले, दादांचे आले की कासिम भाऊ खरं तुम्ही बोलतात राव. कारण की आपण जी जी धरलेली ना की पाच लाखामध्येच इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट घर आपल्यासाठी, तर खरे मी बोललो होतो की तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा, संपूर्ण सत्यता तुमच्या डोळ्यासमोर येणार आहे. मंडळी आज आपण या चर्चेमध्ये लाईव्ह जमलेल्या आहे. लाईव्हचा शो चालू आहे आपला आणि लाईव्हच्या मध्ये सगळे साधे सामान्य माणूस आम्हा दोघांना बघू राहिलेले आणि हजारो लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे. मी बोलू शकत नाही की किती लोकांपर्यंत जाणार आहे. आणि हा जो चॅनल आहे हे तुमचा आमचा सगळ्यांचा चॅनल आहे, कारण की तुम्हीच माझा परिवार आहे, ताई, दादा, मामा, काका. आणि मला असं वाटतं की माझ्या परिवारासाठी थोडं जरी मी केलं तर माझ्या आत्म्याला शांतीत शांत वा- वाटणार. मला शब्द सुचत नाही काय बोलू मी, कारण की जे मेसेज आले होते ना शाहिद भाऊ कालचे, एवढे चांगले आले की लोक लोक जे होते ना एवढे भारी बोलत होते.
कासिमभाई, तुमचं बोलणं गरजेचं आहे.
बाकीचे रिकामे जे आहे त्यांचं सोडून टाकलं की तुम्ही खोटं बोलतात, हे बोलतात, कारण की त्या लोकांनी आपला व्हिडिओ बघितलाच नाही. शाहिद भाऊ, तुम्ही मला हे सांगा, आपल्याला लोकांना जे द्यायचंय, जे सांगायचंय ते आपण इथं सांगू शकतो, बरोबर ना?
इथंच सांगू शकतो, तुम्ही भेटल्यानंतर सांगू शकतो किंवा तुम्ही फोन केला, इन्क्वायरी केली तेव्हाही तुम्हाला सांगू शकतो. पण जे रिॲलिटी आणि जे तुम्हाला लोकेशन जे तुम्हाला पाहिजे बघायचे आहे ते तुम्हाला स्वतः येऊन बघणे गरजेचं आहे. नुसतं आम्ही दिलं आणि तुम्ही घेतलं आणि आम्ही सांगितलं आणि तुम्ही ऐकलं असं नाही. त्याचा सगळा विचार करायचा आहे, सगळं डोळ्यांनी बघायचं आहे. आपल्या डोळे झाकून व्यवहार नाही करायचा आहे, आपल्याला डोळे उघडे ठेवून व्यवहार करायचा आहे.
मुताला करना बहुत जरूरत है। हम लोग मैं करता मैं बंद मैं
तर ते उघड्या डोळ्यांनी तुम्हाला जागा पण बघायची आहे,
मैं क्या करता, शाम तक है ना, ये जाएगा नीचे किचन के, ये जाएगा किचन के ऊपर.
बरोबर ना? मंडळी, थोडंसं ऑफिसमध्ये आहे, काम चालू आहे ऑफिसमध्ये, काहीतरी आवाज येत असेल माफ करा, पण एवढे की आजचा दिवस जो आहे
शकील भाई, अपन थोड़ा इसके ऊपर डिस्कस कर लेंगे काय पे. हाँ, का अपना जो तो चल रहा ना. अपनी जो तालीम हो जाएगी ना, मस्तरात जाएंगे नौ बजे, फिर अपन दोनों बैठेंगे.
खूप महत्वाचा आहे.
कारण की आजच्या दिवशीच तुमच्यापर्यंत हे पाच लाखाचं जे आहे, फक्त पाच लाखामध्ये तुमचा बंगलो row house रेडी बनणार आहे, तयार होणार आहे.
ये ना ऊपर जाएगा, ये किचन के ऊपर रख देता, इस पे जाएगा.
नंबर घ्या, शाहिद भाऊचा नंबर द्या.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट seven zero five eight triple six three six three.
बिलकुल, माझा पण नंबर तुम्ही घेऊ शकता, nine zero two eight seven five zero four double nine. <coughs> खोकला एवढा चालू झालेला आहे की विचारू नका.
वातावरणात बदलाचा परिणाम आहे, नाही तर थंड खाणं जास्त झालेलं आहे तुमचं.
नाही नाही शाहिद भाऊ ते नाही शाहिद भाऊ पाच दिवस ऍडमिट होतं ना, ताप होतं ना, त्याच्यामुळं हा खोकला बर्दाश्त होईना, शेवटचा खोकला
शेवटचं आहे, जाता जाता म्हणतात ना ते लात मारून जातो, तसंच आहे.
चालन तसं. हा मंडळी, हे जे पाच लाखाचं रोज ते व्हिडिओ येणार आहे, कारण की आज आम्हाला असं कळालं की जरूरत आहे लोकांना, खूप गरज आहे. आणि मी कोणाचे जे ड्रीम आहे, जे स्वप्न आहे ते असे तोडणार नाही.
पण ते थोडे पुण्यापासून थोडे लांब आहे, हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.
तुमचा भरोसा. हा
स्वप्न अशीच पूर्ण होत नाही लगेच, थोडा वेळ घ्यायला लागतो.
बिलकुल.
कारण की जेव्हापर्यंत तुम्ही ई एम आय भरणार आहे तोपर्यंत तुम्हाला ते तुमच्या नावावर करून झालं असं समजू नका, तुमचे पैसे बाकी असणार आहे.
नाही शाहिद भाऊ, शाहिद भाऊ शाहिद भाऊ हंड्रेड पर्सेंट होणार आहे. पण कसं शाहिद भाऊने जसं बोललं ना की थोडंसं चाळीस किलोमीटर असणार आहे, तर ते असणार आहे. तुम्ही हे बोलणार की आम्हाला कात्रजला पाहिजे, आम्हाला इथं पाहिजे, तिथं पाहिजे. अहो हे टाइमपास वाले कॉल अजिबात ताईदादा करू नका.
ह्याच्यामध्ये वेळ नका घालवा. आम्ही जे तुम्हाला दाखवू राहिले ना, एक चाळीस किलोमीटर अंतरावर पाच लाख तीस वाले प्लॉट, त्यानंतर सोळाशेच्या रेटनी तुम्हाला बांधकाम करून देणार. हे डॉट आहे. उगीच तुम्ही बोलतात की आम्हा बरेचसे शाहिद भावाला पण कॉल येतात, शाहिद भाऊ पण परेशान होऊन जातात, मला पण कॉल असतात, पण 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 शाहिद भाऊ हा
नाही पण कासिमभाई तुम्ही सोळाशे रुपये जे सांगतात ना, हे हाय क्वालिटीचं रेट तुम्ही सांगताय, पण आपण जे पाच लाखात देतोय त्याचा रेट आहे ते साडेबाराशे रुपये.
नाही नाही तयारी ऐका ना, हा बरोबर आहे. नाही पण मी मी जे
तर ते लोक म्हणणार की सोळाशे रुपयात हे चारशे स्क्वेअर फूटचं बांधकाम देतात आणि सोळाशे रुपये स्क्वेअर फूटने जर कॅल्क्युलेटर केलं तर सा-, चारशे स्क्वेअर फूटचं होतात.
हा सहा लाख पर्यंत जातात ते.
हा, मग ते आपण मग
पण पण शाहिद भाऊ हे जे मी सोळाशे बोलू राहिले ना, हे ह्याच्यामध्ये बार्गिंग असणार आहे. आता ह्याच्यामध्ये क्वालिटी असणार आहे, फर्निचरचं काम असणार आहे, टाईलचं काम असणार आहे, बाथरूमच्या फिटिंगचं काम असणार आहे, भरपूर गोष्टी आहेत ते.
भरपूर काही गोष्टी आहेत. घर म्हणतं बांधून बघ, विहीर म्हणते खोदून बघ आणि लग्न म्हणतं करून बघ, तेव्हाच कळतं की त्याच्या मागे किती
हा हा किती काय असतो.
ताप असतो.
हा तर मंडळी कसं आपल्याला सतर्क व्हायला लागणार आहे, आपल्याला तयारी करून आपला जो घर आहे हा ते.
उद्याची तयारी आज करायला लागणार आहे.
आणि ह्या हे सोळाशे जे बोलले ना, हे परफेक्टली बोललेले. तुम्ही बघा, बघायला गेले तुम्ही साडेबाराशेचं पण तुम्ही करारनामा केला तर तुमचे सोळाशे रुपयाच्या हिशोबामध्येच होणार, कारण की तुम्ही चारशे सोडी करणार आहे किंवा चारशेचं पण बांधकाम चालू केलं तर आपल्याला जी टाईल्स पसंत येणार आहे ती ती नाही, आपल्याला दुसरी टाईल्स, कडप्पा दुसरा, कवा वायरिंग वेगळी असणार आहे, कवा फर्निचरचा मटेरियल वेगळा असणार आहे.
वायरिंग वेगळी, मटेरियल वेगळं.
तर म्हणून मी तुम्हाला बोललो शायद भाऊ हे वाचा काय आलेले,
ये कहा पर है?
हा ये कहा पे है, हे बरं प्रश्न आहे तुमचा.
हा शिक्रापूरमध्ये आहे.
मग शिक्रापूर कास
हायवे पासून तीन चार किलोमीटर, चार लाख रुपये गुंठ्याची जागा आणि शिक्रापूरमध्ये हायवे पासून एक किलोमीटर पाच लाख रुपये गुंठ्याची जागा तुम्हाला खरेदी करावी लागणार पहिले.
पहिलं बघा बघा पहिला आपण जे घराचा विचार करतो ना तो वाऱ्यामध्ये करत नाही, त्याला पहिला जागा पाहिजे. आता बरेचसे लोक म्हणणार हे काय मूर्ख लोक आहे, आहे आम्ही मूर्ख आहे, जाऊ द्या तुम्ही शाणे आहे. आता हे जे आहे ना हे चाळीस किलोमीटर आज आपल्याला भेटू राहिलेले. माझे हे शब्द जे असणार ना या यूट्यूब चॅनलवरती वर्षानुवर्ष असणार आहे आणि लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे.
आणि हे चाळीस किलोमीटर आहे प्लॉट जे आहे, शाहिद भाऊ चार लाख तीसचं बोललं, पण मी पाच लाख तीस हजाराचं तुम्हाला बोलू राहिलेले. पण बघायला गेलं कदाचित सहा लाखवाला पण प्लॉट खरेदी करायला लागलं तर खरेदी करा चाळीस किलोमीटर. पण आपला जर स्वातंत्र्य इंडिपेंडेंट रो हाऊस सारखा घर होणार आहे तर ह्याच जागेवर आपण बनवा. कारण की बघा इथं जे बघा आप- बघा, आम्ही जे आहे ना या लाईनीमध्ये पहिल्यापासून तीस वर्षापासून या लाईनमध्ये आहे, बरोबर ना? बघा, कोण कोणाला कोणाचं काम शिकवू शकत नाही. आता तुम्ही तुमच्या लाईनीमध्ये असणार, मी म्हटलं की हे असं असं तसं तसं, तर कोण आमचं काम पण आम्हाला कोण शिकवू शकत नाही. आम्ही जे बघा इकडं तुम्हाला काही ताई दादा तुम्हाला काही कमिशन द्यायची गरज पडणार नाही. आता परत एक मेसेज आला, वाचा ते.
ते विचारतात आहे की प्लॉटचा पत्ता काय आहे. मित्रांनो, पुणे नगर रोड शिक्रापूर हायवे पासून एक किलोमीटर पाच लाख रुपये, हायवे पासून तीन किलोमीटर चार लाख रुपये, पन्नास टक्के डाऊन पेमेंट, पन्नास टक्के ई एम I, zero टक्के व्याजदराने.
आणि मंडळी, तुम्हाला तीस तीस हजार रुपये रजिस्ट्रेशनचे लागणार आहे. तुम्हाला हे आठवतं का? का आठवत नसेल तर बाहेर निघून बघा, पन्नास हजार रुपये गुंठ्याची जागेचे पोस्टर लागलेले असतात. मला त्या लोकांना हे बोलायचंय की तीस हजार रुपये जे आहे ॲग्रिकल्चर प्लॉटला तीस हजार रुपये खर्च येतो रजिस्ट्रेशनचा, तर हे लोक काय वीस हजारामध्ये विकतात का? हे
नाही, एका गुंठ्याला तीस हजार रुपये खर्च आहे आणि जे गुंठे आहेत ते तुमच्यावर आहेत किंवा तुम्हाला एक गुंठा घ्यायचा आहे, पाच घ्यायचे, दहा घ्यायचे किंवा एकर घ्यायचे, हे सर्वस्वी ठरवणारे तुम्ही आहे.
हा बिलकुल. आणि मंडळी, आता हा जो परिसर आम्ही बोलतो ना शिक्रापूर कासारे फाट्याचा इथला, हा एम I D C परिसर आहे. आता एम I D C माहीत नाही म्हणजे, तर एम I D C म्हणजे ज्या भागामध्ये लहान मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या असतात त्याच परिसराला एम I D C परिसर म्हणून ओळखला जातो. तर इकडं लाखो कंपन्या आहे आणि भविष्यामध्ये मेट्रो ट्रेन शिरूरपर्यंत धावणार आहे. तर काय बोलू शकत नाही. काल पण बोललो होतो की ह्या कासारे फाट्याच्या इथं बघा, इथं डायरेक्टली तुम्हाला जे आहे मॅ मेट्रो स्टेशन सुद्धा येणार आहे. अजून आलं, वाचत वाचत जावा शाहिद भाऊ.
पाच एकरची काय किंमत आहे? तर तिथं ऐंशी लाख एक करोड रुपये एकरीपासून ते तीन करोड चार करोड रुपये एकरीने पण जागा आहे.
बिलकुल.
आणि पुणे सोलापूर रोडवरती आपल्याकडे चाळीस लाख तीस लाख रुपये एकरीने पण जागा आहे, ते तुम्हाला भेटतील. पण पुणे नगर रोडवरती तुम्हाला रांजणगावच्या पहिले कमी बजेटमध्ये प्लॉट भेटणार नाही.
मंडळी, एम I D C परिसर आहे, विचार करा. मला हे सांगा, माझा हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, नाही तर मीच देतो. संध्याकाळी शाहिद भाऊ पाच वाजले तर आपल्या पार रांजणगावापासून तर पार शास्त्री नगरपर्यंत नगर रोड एवढी गर्दी का असती?
कंपनी सुटतात,
कंपन्या सुटतात, काय डान्स, काय पब्लिक काय खेडेगावातून येते का काय सारखी?
कंपन्याच्या गाड्या असतात. नाही, हे कंपनीमधलेच एम I D सीमधलेच पब्लिक आहे, जे पुणे नगर रोडवरती, मुंबई रोडवरती असून दे, सातारा रोडवरती असून दे, ते सर्व कंपन्या ज्या सातारा रोडचे साताराकडले, मुंबई रोडचे मुंबईकडले आणि नगर रोडचे जे आहेत ते हे आपले रांजणगाव, सणसवाडी, शिक्रापूर ह्या कंपन्यांमधलेच पब्लिक आहे
हा पब्लिक येते, हे विचार करा. आता ह्या साईडला बरेचसे लोकांनी प्लॉट घेऊन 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 ठेवलेले, पण ते लोक बांधत नाही.
आहेत.
का बांधत नाही? की वेळ येऊ द्या. आता मेट्रो एकदा धावू राहिली ना मंडळी, मेट्रो जागा शिल्लक नाही राहणार आणि ते लोक स्वतः राहायला जाणार आहेत.
जागा शिल्लक राहणार नाही.
हे माझे शब्द मी तुम्हाला देतो.
आज जे तुम्हाला नाही म्हणत असतील तेच उद्या तुम्हाला तिथे दिसतील आणि तुम्ही दिसणार नाही.
हा, आणि मंडळी हे जे पाच लाखाचं बांधकाम बोललो ना मी, आता ते विचार करा, तुमचे बरेचसे कितीतरी नातेवाईक असणार ते घर बांधू राहिलेले, त्यांना जाऊन विचारा. आपले स्वतःचे नातेवाईक इमानदारीने आपल्याला बोलू शकत नाही की आम्ही एवढं एवढं स्क्वेअर फीटच्या हिशोबाने कन्स्ट्रक्शन करू राहिलेले. पण मी कासिम शेख हे Pune Property Views छाती ठोकून बोलतो की हे सोळाशे रुपये, शाहिद भाऊ तर साडेबाराशेचा रेट बोलतात, तर ह्याच रेटनी चा चार ते पाच लाखामध्ये एक बैठी घर वन बी एच के आरामशीर होऊ शकतो. कॅल्क्युलेटर तुमच्या डोळ्यासमोर आहे, हातामध्ये आहे.
एका फॅमिलीसाठी तरी बस होतो, पण फॅमिली मोठी असेल तर तुम्हाला तो मोठा करावा लागेल.
हा, पण हे जग जे आहे ना, हे लोक जे आहे ना रिकामे टेकडे, ते जगू देत नाही साध्या सामान्य माणसाला. हे दर्द आहे मनामध्ये. इमानदारीने आपल्याला कोण बोलणार नाही की आम्ही पाच लाखामध्ये तीन लाखामध्ये कंस्ट्रक्शन पुरं केलं बैठी घरचं. सगळे काय आमच्यासारखे लोक नसतात. तुम्ही आमच्या शब्दांवरती तुम्ही विश्वास ठेवू शकतात, कारण की या लाईनीचे एक्सपिरियन्स वाले माणसं तुमच्या समोर बोलू राहिलेले.
विराज सर काय विचारतात ते, सत्तरने करत असाल तर कॉन्टॅक्ट करतो.
हा,
विराज सर तुम्ही कॉन्टॅक्ट करा,
शाहिद भाऊचा नंबर घ्या.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. दोन तीन प्रोजेक्ट आहेत आपल्याकडे, ते तुम्हाला दाखवतो. त्यानंतर मग तुम्ही सांगा करायचं आहे का, कुठल्यामध्ये करायचं आहे, कुठल्या. असं फोनवर होणार नाही.
हा
साठ किंवा सत्तर जे मार्केट रेट असणार आहे त्या रेटमध्येच होणार आहे.
बिलकुल. आणि बघा साहेब, अजून एक सांगतो तुमच्यासाठी, ऍडिशनल एक माहिती देतो की एक लाख रुपये गुंठ्याचे प्लॉट सुद्धा आपल्याकडं मौजूद आहे. एक लाख रुपये गुंठा.
नाही, त्यांना एकर हवी, एकरचा भाव विचारतात ते.
हा, नाही नाही नाही, एक मिनिट, थोडस थोडस जजमेंट देऊ ना आपण.
मी सांगितलं ना, चाळीस लाख तीस लाख रुपये एकरने पण जागा आहे, पण ते पन्नास साठ किलोमीटर असणार आहे पुणे पुण्यापासून.
हा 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 बिलकुल. आणि हे जे आहे ना एक लाख रुपये गुंठ्याने, हे दहा गुंठे घ्यायला लागणार आहे. दहा लाख रुपये इकडंच झाले आणि एक लाख रुपये नावावरती करण्यासाठी आपल्याला मोजावे लागणार आहे. पण पण इथं जे असणार आहे तर एक आठ लाखामध्ये डायरेक्टली खरेदी खत सात बारा आठ लाखामध्ये सुद्धा आपल्याकडं मौजूद आहे दहा गुंठे.
दहा गुंठे.
अजून एक मोठी गोष्ट हे आहे की हे साठ किलोमीटर आहे, जाणं साठ येणं साठ. पण हे जागा आपल्या आपल्याला व्हिजिट करायची असेल तर हा
अहो कसीम भाई, आता प्लॉट आला आहे आपल्याकडे केडगावमध्ये, एकदम कंपनीच्या बाजूला.
हा हम्म
त्यांनी बी आता सुरू केलेलं आहे की ते म्हणले हप्त्यावर देऊ शकता तुम्ही, फक्त तीन लाख रुपये गुंठ्याचा प्लॉट आहे आणि राहण्यासाठी एकदम गावाच्या जवळ आहे.
<coughs> ओके, गावाच्या हद्दीमध्येच येते.
फक्त एक लाख रुपये भरा आणि बाकीचे पाच हजार रुपये हप्त्याने भरा, झिरो टक्के व्याजदराने.
हम्म
केडगाव चौफुल्यामध्ये प्लॉट आहे.
बिलकुल
तर कोणी इंटरेस्टेड असतील लोक तर त्यांनी बी संपर्क करावा की कमी बजेटमध्ये फक्त पन्नास हजार जरी तुम्ही भरले तरी बी तुम्हाला तुमच्या नावावर करून देऊ, फक्त खरेदी खर्च द्या.
बिलकुल, या या हा हा बिलकुल.
असा प्लॉट आहे, तो चांगला आहे पण कमी बजेटचा.
आणि आणि बघा बघा मंडळी, हे केडगाव किंवा हे आठ किंवा एक लाख रुपये गुंठ्याचे हे साईडला व्हिजिट करायचे असेल तर बघा फ्रीमध्ये नाही होणार, कारण की साठ किलोमीटर जाणं साठ किलोमीटर येणं, गाडीला गॅस लागतं, आमच्या पोटामध्ये नको काय, पण गाडीचे तर आपल्याला परवा करायला लागणार आहे.
मला वाटतं विराज सरांनी फोन केला दिसतो,
हां अहो साहेब, ह्यांचा मोबाईल पण ऑनलाईन आहे, आम्ही पण ऑनलाईन बसलेले, तर फोन उचलू शकत नाही, थोडंसं कट करा, नंतर फोन लावतो. आता बघा नंबर दिलं तर सगळे लोक फोन करणार, तर साहेब थांबा जरा थोडंसं, नंतर फोन करा. ओके. बरेचसे बघा हे जे दीड हजार रुपये जे आहे आपल्याला पेड करायला लागणार आहे आणि आपल्याला आपलं जे आहे पिकअप बुक करायला लागणार आहे. तुम्ही डायरेक्टली आपल्या ऑफिसवरती येऊ शकता. पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी आपले ऑफिस आहे. <coughs> आता हे जे पाच लाखामध्ये जे आहे घर, तर असंच होऊ शकतो. संपूर्ण जबाबदारीने आम्ही बोलत असतो, आम्ही सांगत असतो. आता ऐकणारे लोक असणारे ते ऐकू शकतात, ज्यांना सबूरच नाहीये सबूरच आहे, बरोबर ना? शाहिद भाऊ, चला आम्ही लाईव्ह इथं थांबवतो, कारण की खूप प्रतीक्षा करायला लागली होती.
वेळ झाला.
येऊ आपण, मी एक दोन तासामध्ये परत येणार आहे. अजून मुद्दा आलेला माझ्या माइंडमध्ये, अजून एक प्लॉट आहे, या लाईव्हमध्ये सांगू शकत नाही कारण की थोडी तब्येत खराब आहे माझी. ओके, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीला, कारण की पुढचा नोटिफिकेशन आपल्यासाठी खूप जरुरी आहे. ती जागा बघण्यामध्ये अर्थ नाही, ऐकण्यामध्ये अर्थ आहे राव, बरोबर ना? ऐका तुम्ही आणि माहिती घेण्यामध्ये अर्थ आहे.
माहिती घेण्यामध्ये फायदा आहे.
बाकीचं तर आमचं काम चालू आहे, आमचे लोक गेलेले दाखवायला, इकडं आम्ही दोघं बसले तर तुम्हाला असं वाटत असेल की हे मग हा घरी बसलेले नाही, घरी नाही बसलेले.
घरी बसले.
माझी तब्येत एवढी खराब आहे की विचारू नका, म्हणून हे गॉगल बिगल लावून बसलेले मी. मी चेहरा दाखवू शकत नाही, तरी पण मला माझं जे कर्तव्य, आमचं जे कर्तव्य आहे इथं येऊन सांगणं, ते आम्ही आमचं कर्तव्य पार पाडणार.
पाडला आहे.
ताई दादा, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. काय तुमच्याकडून पैसे घेत नाही आम्ही की व्हिडिओ बघा, पण एवढं सांगणार की सबस्क्राईब करून लाईक करा, पुढचे पण लोकांसाठी चांगलं असणार आहे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view, आणि हे आमचे जोडीदार शाहिद पटेल. ओके, नंबर भेटला यांचा, माझा पण भेटला. चला निघू आपण.
चला भेटूया.
जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.